सरकारचे कुठले फोन वगैरे किंवा हो काही विचारणं काही विचारणा ना नाही भीष्मा सा, अजन साहेबांचा फोन होता तब्येतीबद्दल त्यांनी विचारणा केली अजून चर्चा चालू आहे आता बरं झाल्यानंतर ते ज्या ज्या पद्धतीनं संबंध महाराष्ट्रांना ते फोनवर ऐकलं आहे देवेंद्र फडणवीस साहेब जे माझ्याशी बोलले किंवा आमचं जे शिष्टमंडळ मुंबईला गेलं होतं बैठकीला त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी जे जे शब्द दिलेले येणाऱ्या काळात ते शब्द पाळतील असा आशावाद आमच्यामध्ये आहे आणि चर्चेतून हा प्रश्न सुटेल असं वाटतंय एका बाजूला चर्चेची दरवाजे खुली ठेवलेली असताना आम्ही सरकारसोबत चर्चा करत असताना राज्यभर फिरून समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत वाडीवस्ती तांड्यापर्यंत जाऊन समाजाच्या प्रत्येक व्यक्तीला आमच्या आईल्या माईंच्या लेखींना आपण पाहिलं असेल की आय लमआयचे लेखी सुद्धा स्तर फार मोठ्या प्रमाणात आल्या या सर्वांना या लढ्यामध्ये सामील करून घेऊ आणि हे युद्ध जितक्या लवकर आणि जितक्या सोप्या पद्धतीने जिंकता येईल अशी रणनीती आम्ही आखली आहे राज्य सरकारने दहा लाख रुपये निधी दिला तर आपल्याकडे पण धनगर आरक्षणासाठी काही समाज बांधवांनी आत्महत्या केल्या तुम्ही सरकारकडे विनंती करणार का त्यांना आर्थिक मदत ती विनंती ऑलरेडी झालेली आहे ज्या छोट्या मोठ्या आमची एकच मागणी आम्ही ठेवली होती की एस टी सर्टिफिकेट मिळालं की सगळे प्रश्न सुटतात आता ते जोपर्यंत तो प्रश्न सुटत नाही तोपर्यंत ह्याचे बाकीचे उपप्रश्न आहेत हे त्या आठ दिवसामध्ये सुटतील सगळेच सुटतील तुम्हाला एस टीचं सर्टिफिकेट कोणाकडनं अपेक्षित आहे राज्य सरकारकडनं का केंद्र सरकारकडनं नाही आता ह्याचं काय जर कुठल्याही जातीला एस सी एस टीमध्ये मध्ये जायची असेल त्याची प्रोसिजर वेगळी आहे ते केंद्र सरकारकडनं होतं कुठल्या जातीला समाविष्ट करायचं नवीन त्याचा मग आयोग नेमा अभ्यास करा त्याची प्रोसिजर वेगळी आहे लेनथी दुरुस्ती करायची असेल तर राज्य सरकारचं साथ धनगर धनगर दुरुस्ती राज्य सरकार जी आर आय काढू शकतं राज्य सरकार मान्य राज्यपाल महोदयांमार्फत महामहिम राष्ट्रपतींना शिफारस पाठवू शकतं राष्ट्रपतीची शिफारस पाठ करू शकतात हे कायदेशीर बाबी किचकट मोठे आहेत पण आमचा प्रश्न मुळात तो नाहीच आहे आम्ही तिथं छत्तीस नंबरला ऑलरेडी आहोत आणि ते हे सरकारने कोर्टात अफिडेव्हिट सुद्धा दिलेलं आहे की राज्यात दंगड नाही हे ते मानतात कारण तुम्ही सुद्धा पाहिला असेल की या राज्यामध्ये आतापर्यंत एकही दंगड आम्हाला विरोध करायला आला नाही की तुम्ही आमच्यात काय येतात तुम्ही चुकीची मागणी करता तर आम्ही तिथं आहोत त्याचं फक्त अंमलबजावणी आहे हे राज्य सरकार पण करू शकतं केंद्र सरकार पण करू शकतं राष्ट्रपती महोदय पण करू शकतात पण आता याच्यात जर महत्वाचा जो भाग आहे हा राजकीय इच्छाशक्तीचा नाही जसं की तुमच्याशी देवेंद्र फडणवीस बोलले होते बरोबर त्यांनी तुम्हाला या गोष्टी सांगितल्या की हा विषय संपूर्णपणे केंद्राच्या आणि राष्ट्रपतीच्या आधी नाही मग हा विषय जर केंद्राकडून के असेल तर तुम्ही राज्य सरकारशी उगाच त्यासाठी हट्ट करता किंवा आरक्षण आंदोलनात वेळ घालताय असं नाही मी तुम्हाला जे म्हटलं ना की राज्य सरकार जे आलाही काढू शकतं जसं आपण आता हैदराबाद घ्या निजामाचा दस्तावेज आहे स्वातंत्र्यापूर्वीचा आहे कायदा आपण स्वातंत्र्यानंतरचा मानतो संविधान स्वातंत्र्यानंतरचं मानतो हैदराबाद काय जे टेर स्वीकारलं की नाही तिथं ज्या हैदराबादमध्ये स्टेटमध्ये ज्या नोंदी होत्या मराठा कुंभी त्यांना सर्टिफिकेट द्या असा जी आर काढला की नाही तसं शासन काढू शकतं की राज्यात एसटी अनुसूचीमध्ये ज्या जमाती आहेत या छत्तीस नंबरला जे आहे ते धनगड हे धनगरासे वाचावे आणि यांना सर्टिफिकेट इश्यू करावे त्या एका जी आरवर सर्टिफिकेट मिळू शकतात एक बा दुसरं राज्य सरकार असं शिफारस करू शकतं राज्यपाल महोदयांमार्फत की हे जे छत्तीस नंबरला दंगड आहे हे धनगर आहे हे दुरुस्ती करावी शिफारस महामय राष्ट्रपतींना पाठवू राज्याच्या अस्तित्वाचा विषय पण राज्य सरकार जर त्यांची इच्छाशक्ती नसेल किंवा ते कशाला घाबरत असतील त्यांना माहिती तसं जर असेल तर आम्ही दिल्ली सुद्धा जाण्याची तयारी केलेली कारण आतापर्यंत लढा आम्ही इथे लढलो आता दिल्लीचाही आम्ही नारा दिला की जर हे जर ऐकलेच नाही तर दिल्लीत सुद्धा जाऊ आमचा प्रश्न जोनी ठिकाणी सुटू शकतो नाही मी माझा पहिला उद्देश आहे की जे लोक आमच्या एका आवाहनावर त्यांचा अमूल्य वेळ देऊन पैसा देऊन जालन्यापर्यंत आले राज्याच्या जा कोणाकुतून ते लोक आजही इथं मला भेटायला यायला तब्येतीची विचारपूस करायला यायला फोन येतात आता त्यांना बेजार करायचे नाही मला भेटायला एका जिल्ह्यातून शंभर लोक येतील मीच एकटा तिथं जातून हजार लोकांना भेटतो माझं कर्तव्य आहे की तुम्ही या ठिकाणी माझ्या आव्हानाला प्रतिसाद देत आलात त्यांचे आभार मानणं माझं कर्तव्य आहे आणि एक लढण्यासाठी नवी ऊर्जा त्यांच्यामध्ये पुन्हा निर्माण करणं एक नवा आत्मविश्वास निर्माण करणं याच्यासाठी त्यांना भेटणं गरजेचं आहे शासनाला तुम्ही टाईम बॉन्ड मिळाला काही दिवसात आम्हाला मिळालं तर आम्ही असं करू टाइम बॉन्ड आता ज्यावेळेस आता मी जाईल मुंबईला आमचं शिष्टमंडळ जाईल ज्यावेळेस चर्चा होईल त्यावेळेस नेमका आता त्यांच्याकडे काय प्लॅनिंग आहे आमची चर्चा झाली ती थे मोघम चर्चा झाली ज्यावेळेस परत एकदा बसू त्यावेळेस टाईम बॉन्ड तर हाच एक निवडणुकांच्या अगोदर हा प्रश्न निकाल निघला पाहिजे थोडस आमच्या लढ्याच मी दुर्दैव माने कारण समाज ज्या प्रामाणिकपणे आणि प्राणांतिकपणे रस्त्यावर उतरला त्या पद्धतीने जर हे सगळ्या पक्षाचे नेते जर एकत्र आले असते आणि त्यांनी जर मुंबईत राज्यभरातून जो दबाव समाधान निर्माण केला तो जर मुंबईत निर्माण केला असता तर कदाचित विजयादशमीच्या दिवशी आम्ही विजयोत्सव साजरा केला असता आणि उपोषण सोडला असता तो कमी पडला समाजाचे नेते तुमच्यासोबत नाही नसतो समाजासोबत आहेत तर ते दाखवण्यात कमी पडले आता आम्ही त्यांना परत एकदा आता त्यांच्यापर्यंत जाऊन त्यांना सांगू की बाबा तुमचे गट तट पक्ष हिवे दावे सगळं सोडा आणि जरा मैदानात या आणि ते येतील कारण शेवटी कोणताही नेता असो कोणताही माणूस असो त्याच्यासाठी समाज महत्वाचा आहे आणि आमच्या नेत्यांसाठी समाज महत्वाचा आहे ते येतील आमच्यासोबतच येतील खरं म्हणजे कामच नव्हतं आम्हाला कुठल्या आयोगाची गरज नाही कुठल्या समितीची गरज नाही न्यायालयाची सुद्धा गरज नाही पण सरकार जर देतच नसेल पर्यायच नाही म्हणून आम्ही न्यायालयामध्ये गेलो दुर्दैवानं राज्य सरकारनं सुद्धा ते ॲफिडेव्हिट दिलं की या राज्यात धनगड अस्तित्वात नाही परंतु शेवटच्या दिवशी ते पण एक फार मोठं षडयंत्र आहे आता ते इतक्या फुलात मी जात नाही शेवटच्या दिवशी सहा कास्ट सर्टिफिकेट व्हॅलिडिटीचे धनगडचे त्या कोर्टासमोर आले आणि आमची केस त्या ठिकाणी निकाली निघली म्हणजे आमच्या विरोधात गेली ते सहा सर्टिफिकेट आम्ही मागच्या वर्षी आठ दिवस संभाजीनगरच्या विभागीय कार्यालयासमोर धरणे धरले रास्ता रोको के केला के उपोषण केलं आणि ते सहा रद्द केले ते धनगर आमचे आहेत त्यांनी सुद्धा स्वतः दिलेलं आहे की आमच्या आजोबाने हे धनगड कसं केला आम्हाला माहिती नाही पण आम्ही धनगर आहोत आमचे दाखले रद्द करा हे त्यांनी सुद्धा स्वतः लिहून दिलं ते रद्द झाले तर आता हा क्लास एमटी झालेला आहे आता न्यायालय पण आमच्या बाजूने निकाल देईल असं अपेक्षित आहे पण मुळात आमची लढाई न्यायालय कुठला आयोग कुठली समिती याची नाही आहे नाही आता मला नाही वाटत ना कुपोषणाची गरज पडेल कारण सरकारसोबत चर्चेचा काही एक टाइम आहे आणि राज्यभर फिरणं आहे मला वाटतं राज्यभर ज्यावेळेस मी फिरेन आणि जालन्याचा जो एक ऐतिहासिक जनसमुदाय सुनामी या ठिकाणी सरकारनं आणि देशानं पाहिली हा देश खवळलेला आहे त्या एका मोर्चानं आणि मला खात्री आहे मी ज्या ज्या जिल्ह्यात ज्या ज्या तालुक्यात जाईल त्या त्या ठिकाणी जालण्याचे रेकॉर्ड तुटतील आणि सरकार मला उपोषणाला बसू देणार नाही असं मला वाटतं म्हणजे पुढच्या काळात निवडणुकीवर बहिष्कार आहे नाही निवडणुकीवर बहिष्कार टाकून होणार नाही मी आपल्या माध्यमातून समाज बांधवांनाही नम्र विनंती करेल मी अत्यंत नम्रपणे नमूद केलं जबाबदारीनं की बाबासाहेबांनी मतदानासारखं शस्त्र दुसरं दिलं नाही आणि हे शस्त्र जर तुम्ही टाकलं तर ते लढाईच राहत नाही म्हणून शस्त्र हातात घेऊन जर लढाईमध्ये उतरलो तर विजय निर्णायक होईल म्हणून सर्टिफिकेट नाही तर मत नाही हा एक इशारा आणि हा नारा घेऊन आम्ही आलो तर सरकार घाबरेल जे म्हणताय की सर्टिफिकेट नाही तर मतदान नाही याचा अर्थ तुम्ही असा होत नाही का आणि दुसरं ज्या संविधानाला देणार मतदान कर नाही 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 तर त्याचा माझा मत पैसे मागत नाही ज्या संविधानावर त्या संविधानामध्ये जी अनुसूची आहे त्या अनुसूचीमध्ये सत्ते सत्तेचाळीस जमाती या एसटी आरक्षण वर्ग प्रवर्गामध्ये आहेत आणि त्या छत्तीस नंबरला आम्ही आहोत म्हणजे संविधानाचा अपमान सरकार करत संविधानाची पायमली सरकार करतंय संविधानानं आम्हाला दिलंय कोण आहे छत्तीस नंबरलाय अन्याय तुम्ही हे म्हणू शकता सरकार पाडू पण तुम्ही आम्हाला सर्टिफिकेट दिलं तर मतदान देऊ लालच सर्टिफिकेट नाही दिलं तर तुम्ही मतदान करणार नाहीत का त्याच क्लिअर अर्थ आहे तसंच का त्याचं कारण सर्टिफिकेट मतदान करणार नाहीत कारण सांगतो दोन हजार चौदाला बारामतीमध्ये ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस आले होते ते काय म्हणाले होते की आतापर्यंतच्या राज्यकर्त्यांनी मी तुम्हाला तेच उत्तर देतो तुम्ही ऐकलं तुमच्या लक्षात दोन हजार दो चौदाला फडणवीस साहेब म्हणाले होते की आतापर्यंतच्या राज्यकर्त्यांनी धनगरांचा वापर मतापुरता केला तुम्ही आम्हाला सत्ता द्या आम्ही तुमचा आरक्षणाचा प्रश्न सोडवतो त्याच्याच एक चार सहा महिने अगोदर देशाचे पंतप्रधान आताचे नरेंद्र मोदी पंढरपूरला आले होते खांद्यावर घोंगडं घेऊन हातात ढोल वाजवून म्हणाले होते धनगर आपको शरद पवारने वादा किया किया था था सोनिया गांधीने वादा किया था की कि नाही किया, कि किया था इन ने आपका यूज किया वोटिंग लिया और आपको धोका दिया त्याच्या अगोदर अटलबिहारी वाजपेयीजी पंढरपूरला आले त्यांनी सुद्धा खांद्यावर घोंगडं घेतलं ढोल वाजवला आणि हेच वाक्य बोलले होते म्हणजे आम्हाला आरक्षणाची लालूच देऊन आमच्याकडनं मतं घेतले हे फसवलं कोणत त्यांनी म्हणून आमचं त्यांना की तुम्हाला मत दिले तुमच्या फसव्या मी पहिल्या वेळेस हे सगळं मान्य नाही तुमचं मान्य आहे माझं मला कळत नाही म्हणून मी सरळ प्रश्न करतो जर सर्टिफिकेट नाही दिलं तुम्हाला मतदान आम्ही भाजपला करणार नाही प्रश्न तो आहे की भाजपला कोणाला करणार मतदानाचा अधिकार आहे आणि मतदान प्रत्येक व्यक्तीनं केलंच पाहिजे मग तो नोटाला का करत नाही ते म्हणत नाही भाजपला करायचं नाही म्हणजे तुम्ही काँग्रेसला करा का राष्ट्रवादीला करा असं नाही आमचे सगळेच दुश्मन आहेत त्या ठिकाणी नोटाला का होत नाही पण मतदान केलं पाहिजे प्रत्येक व्यक्तीनं मतदान प्रक्रियेत भाग घेतला पाहिजे कारण लोकशाहीचा लोकशाहीला मजबूत करण्यासाठी निवडणुका हे फार महत्वाचा उत्तर मिळालं तुमचं ओके पुढे